नमस्कार मित्रांनो, दुपारचे 12 वाजत आहे. आज 2 march. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्रातील या 5 जिल्ह्यांना अलर्ट आहे. काही भागांमध्ये जोरदार वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. काही भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात ही अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर सध्याच्या स्थितीला बंगालचा उपसागर आणि बंगालच्या उपसागरालगत किनारपट्टीलगतचा भाग या परिसरावर हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होताना बघायला मिळत आहे. याच्या प्रभावामुळे राज्यातील वातावरणात बहुतांश भागामध्ये बदल झालेला आहे. बहुतांश भागामध्ये ढगाळ स्थिती निर्माण झालेली आहे. राज्याच्या हवामानात सातत्याने चढउतार होताना बघायला मिळत आहे. किमान तापमानाचा पारा आहे हा वाढल्यामुळे गारठा बहुतांश भागामध्ये नाहीसा झाला असून उकाड्यामध्ये वाढ झाली आहे. मागील 24 तासामध्ये सोलापूर येथे जे काही उच्चांकी तापमान होतं ते 36 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तसेच तापमानाचा जो पारा आहे तो अनेक ठिकाणी 33, 34 आणि 35 अंशाच्या दरम्यान बघायला मिळाला. सध्याच्या स्थितीतील मित्रांनो, आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर उत्तर महाराष्ट्र आहे, नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. पूर्णतः ढगाळ वातावरणाची शक्यता नाही. अधूनमधून आपल्याला ऊन देखील बघायला मिळेल, परंतु सूर्यप्रकाश अपुरा असेल. ठिकठिकाणी पावसासाठी पोषक वातावरण देखील निर्माण होताना या पट्ट्यामध्ये बघायला मिळू शकते. तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला तसेच बुलढाणा या परिसराचा उत्तरी परिसर या भागांमध्ये देखील तुरळक भागामध्ये हलका पाऊस होऊ शकतो. बहुतांश भागामध्ये तसा पावसाचा जोर कमी आहे. विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता. आज संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत दक्षिण भागामध्ये काहीसं ढगाळ वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नगर जिल्ह्याचा दक्षिण भाग, सोलापूरच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील हळूहळू ढगाळ वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल संध्याकाळपर्यंत. लातूर, धाराशिवच्या काही परिसरामध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. पावसाची शक्यता मित्रांनो या परिसरामध्ये तशी नाहीच्या बरोबर आहे, तरी पण तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता जी आहे ती नाकारता येणार नाही. तसेच अहमदनगर, सातारा, पुण्याचा एकदम कडेचा जो काही पूर्व भाग आहे या परिसरामध्ये देखील काहीसं ढगाळ वातावरण संध्याकाळपर्यंत हळूहळू निर्माण होताना आपल्याला बघायला मिळेल. मराठवाड्यात देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. त्यामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. पावसाची शक्यता तशी नाहीच्या बरोबर आहे, परंतु एखाद्या ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळू शकतो.
नागपूर विभागामध्ये उत्तरी परिसरावर किंवा उत्तरी भागामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. इतरत्र विखुरलेल्या स्वरूपात जरी ढगाळ वातावरण बघायला मिळेल तरी पण इतरत्र पावसाची शक्यता तशी कमी आहे. संध्याकाळी आणि रात्री मध्यरात्रीपर्यंत मित्रांनो हे जे अरबी समुद्रामध्ये वातावरण आहे हे वातावरण काहीसं पूर्वेकडे सरकेल. त्यामुळे रात्री मध्यरात्री जो काही उत्तर कोकणाचा भाग आहे या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो आज. तर या भागांमध्ये काहीसं ढगाळ वातावरण रात्री मध्यरात्रीपर्यंत निर्माण होताना बघायला मिळेल. तुरळक ठिकाणी हलका पाऊस देखील आपल्याला बघायला मिळू शकतो. मध्यरात्रीपर्यंत मराठवाड्यातील जे काही पूर्व दक्षिण भागातील जिल्हे आहे, नांदेड झालं, लातूर या परिसरामध्ये देखील काहीसं रात्री मध्यरात्रीपर्यंत ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. ही होती मित्रांनो आता लगेच दुपारनंतरची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.